नमस्कार. भूमीने आता ठरवलेलं असतं, मला जर या रागिणीचं सत्य सगळ्यांसमोर आणायचं असेल तर वेगळाच डाव खेळावा लागणार आहे. त्यासाठी आता भूमीने थेट आकाशच्या नकळतच गायकवाड सरांची भेट घ्यायचं ठरवलेलं असतं. आणि अशातच आता गायकवाड सर ज्या क्राईम ब्रँचला असतात तिथे भूमी गेलेली असते आणि थेट ती त्या सरांना भेटण्यासाठी तिथे चौकशी काउंटरवर बोलत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता मागून आलेले गायकवाड सर थेट भूमीला म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन तुम्ही इथे? त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, thank you so much sir, तुम्ही मला भेटलात, खरंच मला तुमची आता खूप गरज आहे, मला तुम्ही आता मदत कराच. हे वाक्य ऐकल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, अहो मिसेस भूमी महाजन आधी बसा तुम्ही, तुम्ही काय चहा कॉफी घ्या. त्यावर आता भूमीला थेट गायकवाड सरांनी चहा कॉफी दिल्यानंतर आता भूमीने सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड सगळं काही समजावलेलं असतं. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, अच्छा मग हे सगळं प्रकरण असं आहे तर. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, हो सर, या वेळेला माझी मदत फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. हे वाक्य ऐकल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन कशाला काळजी करताय तुम्ही, तुम्ही ज्या पद्धतीने या केसचा सगळा सोरामोरा माझ्यासमोर ठेवला आहे ना, त्या पद्धतीने मला आता 100% वाटतंय की अगदी तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, तुम्ही काही काळजी करू नका, आता नेमका कसा तपास कुठून सुरू करायचा आहे हे सगळं माझ्यावर ठेवा. आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, नाही सर प्लीज या तपासामध्ये तुम्ही मलासुद्धा सामील करून घ्या, कारण प्रश्न माझ्या बाळाचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, ठीक आहे, तुम्हाला जर आमच्याबरोबर तपासात आमची मदत करायची असेल तर उत्तमच, तुम्ही करू शकता. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, त्या हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी माझ्या बाळाचा जे काही प्रकरण झालं आहे, असं म्हणतात की माझं बाळ नाही राहिलं, पण मला खात्री आहे माझं बाळ जिवंत आहे, पण त्या नर्सला तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलतं करा, कारण तिने याआधी 2 बाळांना लंपास केला आहे, याची तक्रार नोंदवण्यात आली होती पण FIR करण्यात आली नव्हती, म्हणून त्याच्यावर जास्त काही चर्चा झाली नाही. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने जर तपास केला तर निश्चितच त्या नर्सला तुम्हाला सगळं काही सत्य सांगावंच लागेल, आणि एकदा का तिने सगळं काही सत्य सांगितलं तर आपल्या लक्षात येईल की या सगळ्या प्रकरणामागचा खरा सूत्रधार कोण आहे. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, अगदी बरोबर बोलताय मिसेस भूमी महाजन, आम्हीही या प्रकरणावर आतल्या आत खूपच काम करत होतो, पण आज अक्षरशः तुम्ही येऊन या प्रकरणाला वेगळीच दिशा दिली आहे आणि या प्रकरणाच्या आता एकदम मुळाशी जाण्यासाठी आम्हाला तुम्ही चांगलाच धागेदोरे दिले आहेत.
त्यावर लगेचच आता गायकवाड सरांनी आपल्या फंटरांना फोन केलेला असतो आणि सगळ्या केसचा सोक्षमोक्ष सांगितलेला असतो. फंटर म्हणत असतात, सर ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने पुढचं काम करतोय. आता त्या नर्सला हॉस्पिटलमधून थेट पोलिसाच्या एका तुकडीने उचललेलं असतं. अचानकपणे पोलिसांनी आपल्याला उचललेलं आहे, पण नेमकं प्रकरण काय आहे हे मात्र त्या नर्सच्या लक्षात येत नसतं. आणि अशातच आता तिला उचलून आणून अशा एका बंदिस्त जागी बांधून ठेवलेलं असतं आणि तिला थेट आता गायकवाड सर समोरून विचारत असतात, काय मग आत्तापर्यंत हॉस्पिटलमध्ये तुम्ही किती वर्ष काढली? त्यावर लगेचच आता ती नर्स म्हणत असते, अहो पण मला काय इथे आणलंय, मी काय केलंय? त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता येत नसतील ना तर तसं सांगा मला, आम्ही आमच्या पद्धतीने तुमच्याकडून सगळ्या प्रश्नांची उत्तरं काढून घेऊ शकतो. विसरताय का तुम्ही? आम्ही क्राईम ब्रांचची माणसं आहोत, आमच्याकडे सगळ्या बाबतीत परमिशन आहे. त्यावर मात्र आता थेट त्या नर्सला कळून चुकलेलं असतं, कुठल्याही प्रकारचा फालतूपणा किंवा आगाऊपणा न करता यांना प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे दिलंच पाहिजे. आणि लगेचच आता ती नर्स म्हणत असते, सर माफ करा मला, तुम्ही आता जे जे काही विचाराल त्याची मी खरी खरी उत्तरं देईन. त्यावर लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, पहिल्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या, किती वर्ष हॉस्पिटलमध्ये काम करताय? त्यावर लगेचच ती नर्स म्हणत असते, गेली 20 वर्ष. त्यावर लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, अरे वा, 20 वर्ष म्हणजे जवळजवळ तुम्ही 240 महिने आत्तापर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये काम करताय. म्हणजे मला एक सांगा, त्या हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत किती डिलिव्हरी झाल्या असतील हो? त्यावर लगेचच आता ती नर्स म्हणत असते, अहो सर हे काय विचारताय तुम्ही? अहो काय ह्याचा डेटा माझ्याकडे कसा असेल, तो तुम्हाला हॉस्पिटलच्या रजिस्टरमध्ये मिळू शकतो. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, तरीही तुमच्या अंदाजे? तर आता ती नर्स म्हणत असते, रोजच्या अंदाजे तुम्ही 10 डिलिव्हरी पकडून चाला ना, म्हणजे महिन्याला 300 डिलिव्हरी. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, अच्छा म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही साधारण किती मुलांना आत्तापर्यंत पळवलंय हो? हे वाक्य ऐकल्यावर आता ती नर्स चांगलीच घाबरते. त्यावर लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, काय हो तुम्हाला घाम का फुटलाय, मिळालेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तुम्ही. त्यावर लगेचच आता ती नर्स म्हणत असते, पण तुम्ही हे काय विचारताय? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, प्रश्नांची उत्तरं फक्त द्यायची, आत्तापर्यंत किती मुलांना तुम्ही हॉस्पिटलमधून लंपास केलाय? त्यावर मात्र आता ती नर्स म्हणत असते, माफ करा, माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मी तुमच्याकडे माफी मागते, पण मला कोणत्याही प्रकरणात अडकवू नका. त्यावर आता लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, मग खरं खरं सांगायचं, मिसेस भूमी महाजन यांच्या बाळाचं काय केलं तुम्ही? त्यावर मात्र आता सगळं प्रकरण काय आहे हे आता त्या नर्सच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच आपण पाहतोय थेट ती नर्स म्हणत असते, अहो ती मिसेस भूमी महाजन खूपच चांगली आहे, पण नाईलाजास्तव तिचं बाळ मला तिथून पळवावं लागलं आणि दुसऱ्या एका व्यक्तीला द्यावं लागलं. माझाही नाईलाज होता, मला हे सगळं करायचं नव्हतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट गायकवाड सर म्हणत असतात, म्हणून काय तुम्ही बाळाला पळवणार, आईपासून लांब करणार? आता मात्र तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणारच. तुम्ही जर समोरच्या व्यक्तीचं नाव सांगत नसाल तर आम्हाला कळणार कसं की या प्रकरणाचा सूत्रधार कोण आहे? त्यावर लगेचच आता त्या नर्सने सांगितलेलं असतं, रागिणी महाजन या बाईने जबरदस्तीने मला सांगितलं होतं की त्या बाळाला हॉस्पिटलमधून थेट दुसऱ्या कोणाला तरी विकून टाकायचं, नाहीतर मी तुला संपवून टाकेन, अशी धमकी मला त्या बाईने दिली होती. मी माझ्या जीवाच्या आकांताची भीतीची काळजी वापरून मी शेवटी तिथून ते बाळ दुसऱ्या व्यक्तीला विकलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गायकवाड सर म्हणत असतात, अरे वा, म्हणजे याही प्रकरणाशी ही रागिणीच आहे का? आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट रागिणीला पोलिसांनी खेचत फरफटत आणलेलं असतं, कारण गायकवाड सरांनी आदेश दिलेला असतो. त्यानंतर आपण पाहतोय आता रागिणीच्या मागोमाग भूमीलाही पोलिसांनी तिथे बोलवलेलं असतं आणि रागिणीला फटके देत तिच्याकडनं सगळं वसूल करण्यात आलेलं असतं की खरं खरं सांग ते बाळ कुठं आहे. त्यावर लगेचच रागिणीने आता दोन फटक्यांमध्येच कबुली दिलेली असते, ते बाळ पारितोष आणि अमोलीकडे असलेलं बाळच या मिसेस भूमी महाजनचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमीला अश्रू अनावर होतात आणि लगेचच आता ती अमोलीकडनं असलेलं आपलं बाळ हिसकावून घेते. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी आणि त्या नर्सला लेडीज कॉन्स्टेबलने चांगलेच फटके दिलेले असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या दोघींबरोबर नेमकं पोलिसांनी काय केलं पाहिजे? या दोघींना नेमक्या कशा प्रकारे शिक्षा झाल्या पाहिजेत? बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.